T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
रस्त्याच्या कडेला आणि पदपथांवरील अतिक्रमणे काढण्याबाबत केंद्रीय राज्यमंत्री तथा खासदार मुरलीधर मोहोळ यांनी आदेश देताच महापालिका प्रशासन कामाला लागली आहे. नो हॉकर्स झोनमधील सेहेचाळीस रस्त्यांसह वर्दळीच्या रस्त्यांवरील अतिक्रमण आणि अनधिकृत व्यावसायिक हटवण्यासाठी अतिक्रमण विभागासह वॉर्ड ऑफिसर्सला आदेश देण्यात आले असून त्यांना अतिरिक्त मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात येईल, असं महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी सांगितलंय. सहकार तथा नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोमवारी महानगरपालिकेमध्ये शहरातील प्रकल्प आणि योजनांबाबतच आढावा घेतला. यावेळी वाहतूक कोंडीला कारणीभूत ठरणारी अतिक्रमणे हटवण्याचा आदेश प्रशासनाला दिलेत. एवढंच नव्हे तर कारवाई रोखण्यासाठी कोणत्याही लोकप्रतिनिधींचा फोन आला तरी त्याला प्रतिसाद देऊ नका अशी समजही दिल्याची प्रशासनानं गंभीर दखल घेतली आहे. या संदर्भात माहिती देताना महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी सांगितले की महापालिका प्रशासनानं शहरातील अनधिकृत हॉटेल्स, पब आणि अन्य आस्थापनांवर कठोर कारवाई सुरू केली आहे. मागील काही दिवसात साडेचार लाख चौरस फुटांहून अधिकचे बांधकाम आणि शेड्स पाडण्यात आलेत. यासोबतच अनधिकृत होर्डिंग्जवरील कारवाई देखील सुरू असून धोकादायक होर्डिंग्ज उतरवण्यास प्राधान्य देण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे मध्यंतरी मनुष्यबळाची कमतरता होती. मिळकत करातील चाळीस टक्के सवलत देण्यासाठी सर्वेक्षण करण्यात आल्यानं तिकडेही कर्मचारी वर्ग केले आहेत. लवकरच हे कर्मचारी पुन्हा अतिक्रमण विभागाकडे देण्यात येतील.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.